नागपूरच्या प्रशांत कोरटकर यानं इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केल्याबद्दल तसंच स्वारगेट बस स्थानकात घडलेल्या बलात्काराच्या घटनेचा निषेध बिद्री इथं करण्यात आला. संभाजी ब्रिगेड आणि सकल मराठा बहुजन समाजाच्या वतीनं Kolhapur गारगोटी मार्गावर निदर्शनं करून कार्यकर्त्यांनी जोरदार निषेध केला. Kolhapur गारगोटी मार्गावर संभाजी ब्रिगेड आणि सकल मराठा बहुजन समाजाच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. नागपूरच्या प्रशांत कोरटकरनं इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. तसंच छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती संभाजीराजे यांची बदनामी केली होती. त्याचप्रमाणे स्वारगेट बसस्थानक परिसरात बलात्काराची घटना घडली आहे. त्याचा निषेध करत विविध संघटनांच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. प्रशांत कोरटकरला अटक करून कठोर शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली. मराठा बहुजन समाजातील मुलांना काही जातीयवादी संघटना शिक्षणापासून बाजूला करून समाजविघातक कृत्यासाठी प्रवृत्त करतात, त्यापासून सजग राहण्याचं आवाहन संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष बाळासाहेब पाटील यांनी केलं. यावेळी जयदीप पवार, प्रवीण पाटील, नंदकुमार पाटील, बाळासाहेब फराकटे, सतीश माने, शहाजी गायकवाड, रघुनाथ कुंभार, विनायक कडगावकर, तानाजी साठे, श्रीनिवास पाटील, महेश तानवडे, सागर सूर्यवंशी, आनंदा वरुटे, निवास फराकटे उपस्थित होते.